भगवान श्रीकृष्णाची द्वारका नगरी हजारो वर्षांपूर्वी समुद्रात बुडाल्याची कथा आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. पण ती दिसते कशी, किमान एकदा तरी आपल्याला ती पाहता येईल का, असे प्रश्न निश्चितच ही कथा वाचल्यावर किंवा ऐकल्यावर आपल्याला पडले असतील. तर हो, भगवान श्रीकृष्णाच्या या द्वारका नगरीचे दर्शन आता सहज शक्य होणार आहे. दैनिक भास्करने दिलेल्या वृत्तानुसार गुजरात सरकार द्वारका नगरीच्या दर्शनासाठी अरबी समुद्रात लवकरच प्रवासी पाणबुडी सेवा सुरू करणार आहे. माझगाव डॉक शिपयार्डसोबत गुजरात सरकारने करार केला असून येत्या जानेवारीत या संदर्भात घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. साधारण श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा दीपावलीपर्यंत ही सेवा सुरू होईल. 35 टन वजनी असलेल्या वातानुकूलित पाणबुडीतून 300 फूट खोलवर होणाऱ्या या रोमांचक सफरीसाठी साधारण 2 ते 2.5 तास लागू शकतात. प्रवास खर्चाबाबत अद्याप कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. तरी तुम्ही या सफरीसाठी उत्सुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.